शुभविवाह या मालिकेच्या दहा एप्रिलच्या भागामध्ये भूमी इकडे आई योगेश्वरीच्या समोर हात जोडून उभी असते आणि इतकी कशी मी अभागी या सगळ्यामध्ये आता माझ्या पिल्लूच्या बारशाला मला अनुभवायला सुद्धा मिळत नाहीये असं म्हणत ती आता समोर उभी असते. आणि तिला आता अमोली जे काही बोलली ते आठवत असतं की बाकी सगळ्यांनी आलं तरी चालेल पण पिल्लूच्या बारशाला भूमीने येता कामा नये. आता हे वाक्य सतत तिला आठवत तिला खूप त्रास होत असतो आणि त्याच वेळेला अचानकपणे दाराच्या समोर एक कुरिअरवाला येऊन उभा राहतो. आकाश महाजन असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, हो काय आहे, कुठून आले पार्सल? यावरती आता तो सांगायला लागतो, आंबेजोगाईच्या मंदिरामधून पार्सल आलेलं आहे. असं म्हटल्यावर ती भूमी ते पार्सल घेते आणि ती विचार करते, ज्या वेळेला मी प्रेग्नेंट होते त्यावेळेला आकाशने अभिषेक केला होता आणि त्याचंच हे पार्सल आलेलं असेल असं म्हणत ती ते पार्सल घेते आणि आता ते पार्सल टेबलवरती ठेवते. ते पार्सल उघडल्यावरती त्याच्यामध्ये आंबेजोगाईच्या मंदिरातला प्रसाद, त्याचबरोबर छोटेसे वाळे, मिठाईचा एक बॉक्स हे सगळं सगळं आलेलं असतं. ज्या वेळेला भूमी प्रेग्नेंट असते त्यावेळेला बाळासाठी आकाशने अभिषेक केलेला असतो आणि म्हणून बाळासाठी असे छोटेसे वाळे हातामध्ये घालायचे चांदीचे वाळे हे सुद्धा आंबेजोगाईच्या मंदिरातून आलेले असतात. भूमी विचार करते, हा किती मोठा संकेत आहे, म्हणजे आज पिल्लूचं बारसं आहे आणि त्या बारशाच्याच दिवशी आंबेजोगाईच्या मंदिरामधून हे पार्सल येणं म्हणजे हा एक प्रकारचा संकेतच आहे. काहीही झालं तरीसुद्धा हे वाळे आणि हा आशीर्वाद आंबेजोगाईचा हा अंगारा हा पिल्लूला लागलाच पाहिजे असा विचार करत आता भूमी ते वाळे आणि अंगारा पिल्लूपर्यंत कसं पोहोचेल हेच आता आठवत असते आणि तिला काही सुचत नसतं. पण काहीही झालं तरी पिल्लूला हे सगळं द्यायलाच पाहिजे, त्यासाठी मला काहीही करायला लागलं तरीसुद्धा चालेल असा ती विचार करते. आणि त्यानंतर मग तिला एक युक्ती सुचते, जोगतिणीचा वेश करून ती या सगळ्यामध्ये आता लगेचच आकाश याच्या इकडे म्हणजे पारितोष आणि आता अमोलीच्या बारशाला निघते. इकडे तोपर्यंत पारितोष सगळ्यांना कागद देत असतो आणि प्रत्येकाने आपल्या आवडीचं नाव त्याच्यावरती लिहायचं आहे आणि आपल्या आवडीचं नाव लिहून त्याच्यावरती या बॉलमध्ये टाकायचं आहे. मग ज्या वेळेला नामकरण विधी होईल तेव्हा पिल्लूच्याच हातून एक चिठ्ठी काढली जाईल आणि त्याच्यामधलं नाव तिला दिलं जाईल असं म्हणत पारितोषने एक वेगळाच उपक्रम राबवलेला असतो, कारण त्याच्याकडे बाळाची जन्मतिथी नसते न जन्म वेळ असते, त्यामुळे आता त्या नावरास नाव वगैरे काढणं हे काही शक्य नसतं, म्हणून आता त्याने ही युक्ती केलेली असते. मग सगळेजण चिठ्ठी घेतात आणि चिठ्ठीमध्ये आपापल्या आवडीचं नाव लिहिलं जातं. बरं, हे सगळं करत असताना मानसी म्हणते, आकाश भाऊजी आपण एक काम करूया का, आपण ताईला व्हिडिओ कॉल करून इथलं सगळं लाईव्ह दाखवूया का, आणि त्याचबरोबर तिच्या मनामध्ये काय नाव आहे ते सुद्धा आपण नाव या सगळ्यामध्ये विचारूया आणि तिच्या आवडीचं नावसुद्धा चिठ्ठीमध्ये लिहूया, तुम्हाला काय वाटतं? यावरती आकाश म्हणतो, हे बघ मानसी, तुझं म्हणणं मला कितीही पटलं ना तरीसुद्धा जर का अमोलीला हे कळलं ना तर अमोली उगाचच गोंधळ घालेल आणि मला आता पिल्लूच्या बारशामध्ये कोणताही गोंधळ नको आहे, तू उगाचच फोन वगैरे करू नको आणि त्यामुळे जर का व्हिडिओ कॉल पाहिल्यावरती कदाचित जर का भूमी डिस्टर्ब झाली तर, आणि तिकडे तिला सावरायला पण कोणी नाही आहे आणि त्यामुळे तू नको हे सगळं करूस, असं म्हणत आकाश या सगळ्याला नकार देतो. पण तरीसुद्धा इकडे आता मानसी विचार करते, नाही भाऊजी तुम्ही कितीही नकार दिलात ना तरीसुद्धा ताईचं पिल्लूमध्ये मन किती अडकलंय मला माहिती आहे ना, त्यामुळे काहीही झालं तरी मी ताईला व्हिडिओ कॉल करतेच आणि व्हिडिओ कॉल करून तिला या सगळ्यामध्ये आता इथलं सगळं दृश्य दाखवते, जेणेकरून तिला खूप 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 आनंद होईल आणि तिचं नाव काय आहे हे सुद्धा मला विचारता येईल. असं म्हटल्यावरती आता मानसी व्हिडिओ कॉल करण्यासाठी एका बाजूला जाते. तोपर्यंत यशपाल बाहेर गेलेला असतो आणि तो घरात येतो. कोण नाही कोण नाही, रागिणीताई गेल्या कुठे असं म्हणत तो रागिणीला इकडे तिकडे शोधायला लागतो आणि तोपर्यंत त्याला आता इकडे अथर्व दिसतो. अथर्व दिसल्यावरती तो विचार करतो, या नालायक बाईचा मुलगा हा स्वतः किती निष्पाप आहे, म्हणजे ह्या नालायक बाईच्या पोटी हा असा निष्पाप मुलगा जन्माला तरी कसा आला. आणि तो म्हणतो, काय अथर्वराव मग कसं काय चालले तुमची कंपनी? यावरती अथर्व म्हणतो मस्त. यावरती मग आता इकडे तो सांगतो, कसं आहे ना, मी एक एन जी ओ चालवतो आणि या एन जी ओसाठी आम्हाला ना असं अनेक कंपन्यांच्याकडून ना डोनेशन लागतं, तर आपली कंपनी असं किती म्हणजे त्याचं डोनेशनचं काही लिमिट असतं ना, सी एस आर वगैरे ते किती असतं? यावरती आता इकडे अथर्व म्हणतो ते फिक्स नसतं आणि ते सगळं आकाशला माहिती असतं. टर्नओव्हर किती होईल ना कंपनीचा त्याच्यावरती सी एस आर ठरतं. यावरती मग आता तो त्याच्याकडून काढून घ्यायला लागतो, म्हणजे टर्नओव्हर किती असतो पण तुम्हाला काही माहिती असेल ना? यावरती आता अथर्व म्हणतो मला एक्झॅक्ट काही माहीत नाही आहे पण काही करोडमध्ये वगैरे असतो, पण किती आहे ते मला माहीत नाही, तुला सगळं हे आकाश सांगू शकेल. यावरती तो विचार करतो, करोड म्हणजे किती करोड हो, किती करोड, किती कितीशे करोड असं काय असतं? यावरती असं म्हणत तो अथर्वकडून बऱ्याचशा गोष्टी काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून त्याला या सगळ्यामध्ये आता बरीचशी माहिती मिळेल. आणि आता रागिणीकडून आपण फक्त वीसच लाख रुपये मागितलेत, हे बहुतेक खरं आहे, बरोबर आहे मागणी की चुकीची आहे हे समजेल. त्यावरती अथर्व म्हणतो, हा म्हणजे काहीशे करोडमध्येच असतो टर्न होऊन, पण कितीशे करोड हे काही माहीत नाही आहे. आता कितीशे करोडमध्ये टर्न होत असतो म्हटल्यावरती आता इकडे यश यशपालचे डोळे चमकतात, कितीशे करोड, अरे बापरे, म्हणजे मी फक्त वीस लाख रुपये मागून खूप मोठी चूक केली काय रागिणीताईकडून? नाही नाही, मला जरा करोडमध्येच मागायला पाहिजे होते. आणि त्यावरती तो अधिक माहिती काढण्यासाठी बोलायला लागतो, हां पण कितीशे करोड, शंभरशे करोड, दोनशे करोड, किती करोड? आता राजा काका तिकडे येतात. राजा काका आल्यावरती हा यशपाल इतकी चौकशी का करतोय? आता आपल्या या कंपनीचा टर्नओव्हर किती आहे याची त्याच्याशी काय देणं घेणं आहे? नाही नाही, हा यशपाल मला जरा डाऊटफुलच वाटतो. या यशपालला या सगळ्यामध्ये इतकी चौकशी करायची काय गरज पडले हे राजा काकांना काहीच कळत नसतं. आणि राजा काका यशपालकडे जरा संशयानेच पाहतात आणि ते विचार करतात, या माणसाचं काही खरं वाटत नाहीये, या माणसाला मला लक्ष ठेवायला पाहिजे. असं म्हणत ते आता इकडे अथर्वसोबत तो काय बोलतोय हे नीट निरखून बघतात आणि नीट निरखून बघून ते आता त्याच्यावरती बारीक नजर ठेवून असतात. बरं, हे सगळं चालू असताना मस्तपैकी मुक्ताने आता जोगतिणीचा वेश घेतलेला असतो आणि जे अंबेजोगाईच्या मंदिरामधून पार्सल आलेलं आहे ते कडे आणि तो प्रसाद, तो अंगारा पिल्लूसाठी घेऊन ती चाललेली असते. त्यानंतर आता इकडे सांगायला लागतो पारितोष की सगळ्यांनी तुम्ही याच्यामध्ये चिठ्ठी टाका. आता फक्त सगळ्यांची चिठ्ठी टाकून झालेली असते, अमोलीची चिठ्ठी टाकायची बाकी असते. मग पारितोष म्हणतो अमोली दे बाळाला माझ्याकडे दे आणि तू चिठ्ठी टाक. मग बाळाला आपल्या स्वतःकडे घेत तो आता चिठ्ठी टाकायला अमोलीला सांगतो. इकडे तोपर्यंत मानसी म्हणते भाऊजी ऐका ना, मी ताईला व्हिडिओ कॉल करते ना, काहीही झालं तरीसुद्धा ताईला बरं वाटेल. आकाश या सगळ्यामध्ये तयार नसतो, उगाचच कॉल करून तिला डिस्टर्ब करू नको असं आता तो बोलत असतो. हे सगळं चालू असताना मानसी विचार करते नाही भाऊजी कितीही म्हटले ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता ऐकणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा मला भाऊजींना भाऊजींचं म्हणणं न ऐकता मला कॉल करायलाच पाहिजे असं म्हणत ती आता मा इकडे भूमीला व्हिडिओ कॉल करते. पण ज्या वेळेला ती भूमीला व्हिडिओ कॉल करत असते तेव्हा नेमकी भूमी आता जोगतिणीचं रूप घेऊन इकडे आलेली असते. जोगतिणीचं रूप घेऊन ज्या वेळेला ती येते त्यावेळेला आता मात्र इकडे पा पारितोषच्या मुलीच्या वा सगळं बारशाची तयारी झालेली असते आणि भूमीचा फोन घरी असतो. त्यामुळे जेव्हा मानसी फोन करत असते तेव्हा भूमी कॉल करत नाही, उचलत नाही आणि त्याच वेळेला मग आता इकडे विचार करायला लागते मानसी, म्हणजे हे काय आहे, भूमिताई माझा कॉल का नाही उचलत, काय झालं असेल, काही झालं तर नसेल ना, असं म्हणत ती आता विचार करत असते. तोपर्यंत आता राजाकाका यशपालचं सगळं बोलणं ऐकतात आणि यशपालचं बोलणं ऐकून या सगळ्यामध्ये आता राजाकाका आतमध्ये येतात. राजाकाका आल्यावरती इकडे यशपाल म्हणतो राजाभाऊ, यावरती राजाकाका म्हणतात काय, त्यावरती तो तो म्हणतो नाही नाही राजाराम नाव आणि भाऊजी ना तुम्ही आमचे म्हणून राजाभाऊ असं म्हटलं, चालेल ना तुम्हाला राजाभाऊ म्हटलं तरी. यावरती राजाकाका म्हणतात ठीक आहे ठीक आहे. त्यावरती अथर्व म्हणतो काका तुम्हाला जे काही टर्नओव्हरची माहिती हवी होती ना ती टर्नओव्हरची माहिती तुम्हाला बाबा पण देऊ शकतील हं, म्हणजे आकाशच्या नंतर जर या ऑफिसची सगळी माहिती असेल ना तर ते बाबा आहेत, तुम्ही बाबांशी बोलून घ्या. यावरती आता इकडे राजाकाका म्हणतात तुम्हाला टर्नओव्हरची माहिती कशासाठी पाहिजे हो, काय नक्की काम काय तुमचं, असं म्हटल्यावरती आता यशपाल सांगायला लागतो अहो काही नाही, मी एन जी ओ चालवतो ना, त्यामुळे एन जी ओ चालवणाऱ्या प्रत्येक माणसाला असं वाडगा घेऊन भीक मागायला लागतेच असं म्हणत तिथला तो आता एक शोपीस उचलतो. राजा काका म्हणतात ठीक आहे ठीक आहे, हा शोपीस खाली ठेवा, बरं ते जाऊ दे, तुमच्या एन जी ओचं नाव काय आहे असं म्हटल्यावरती तो थोडासा चपापतो. या सगळ्यामध्ये त्याला आता जरा जास्तच थोडंसं गडबडलेलं बघितल्यावरती राजा काका म्हणतात नाव नाव अहो त्या एन जी ओचं काहीतरी नाव असेल ना. यावरती आता तो गडबडतो आणि याशिका मुलांनो असं म्हटल्यावरती राजा काका म्हणतात काय याशिका, यावर तो म्हणतो नाही नाही या शिका मुलांनो. यावरती राजा काका म्हणतात अच्छा या शिका मुलांनो, मग मग जर मुली असेल तर या शिका मुलींनो, काय काय नक्की आहे काय असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो काय भाऊजी तुम्ही तर माझी थट्टा मस्करीच करून राहिलेत. यावरती राजा का म्हणतात नाही नाही थट्टा मस्करी कशाला करू, म्हणजे आता तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुणा मुंबई या अनेक कंपन्यांच्या सोबत संलग्न असाल ना. यावरती तो म्हणतो लग्न नाही नाही लग्न वगैरे काही नाही आहे, म्हणजे आम्ही आत्तापर्यंत कुणाचंच लग्न नाही लावले. यावरती राजा का म्हणतात अहो लग्न नाही संलग्न संलग्न तुम्ही असाल ना संलग्न. यावर तो म्हणतो आमचं कसं आहे, आमच्याकडे ना म्हणजे खरं सांगायचं तर निवासी हेच नाही आहे हो बिल्डिंग, वणवण भटकत असतो मी, त्यामुळे निवासी बिल्डिंग बांधीन म्हणतो. यावर राजा का म्हणतात म्हणजे तुम्ही एन जी ओसाठी बांधणार की स्वतःसाठी, काहीच कळत नाही आहे तुमच्या का बोलण्यातनं. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो नाही नाही म्हणजे आमचं कसं आहे, आमच्याकडे ना डायरेक्ट शेतकऱ्यांची मुलांना आम्ही त्यांची फी भरणं, त्यांना या सगळ्यामध्ये युनिफॉर्म देणं, शाळेच्यामध्ये त्यांना काय काय लागतात त्या वस्तू देणं, हे सगळं करतो. तशी आमच्याकडे बिल्डिंग नाही आहे, मग त्या मुलांना राहण्याची सुद्धा व्यवस्था व्हावी यासाठी बिल्डिंग आणि हे सगळं सुद्धा तयार करण्याची आमची आता एक हे आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे राजा काकाला झटकन पकडतो राजा काका की या सगळ्यामध्ये आता हा माणूस खोटारडा आहे आणि काहीतरी खोटीनाटी कारणं मला सांगतोय आणि खोटीनाटी कारणं सांगून या सगळ्यामध्ये आता हा पैशाची सगळी चौकशी करतोय. नाही नाही हा माणूस काही मला बरा नाही वाटत आहे. राजा काकांना संशय आलेला असतो. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला पारितोष आता पिल्लूच्या हातून एक चिठ्ठी काढणार त्याच वेळेला जोगतिणीची म्हणजेच भूमीची एंट्री झालेली असते आणि आता इकडे भूमीची एंट्री झाल्यावरती आई अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत भूमी एंटर करते आणि त्याच वेळेला आजी म्हणते अरे वा पारितोष अमोली तुमच्या बाळाच्या इथे आशीर्वाद द्यायला चक्क आज जोगतीण आलेली आहे, कळतंय का तुम्हाला? म्हणजे पिल्लूचं किती अहोभाग्य आहे, न बोलवता जोगतिणीने देवी आईच्या येणं हे खूप मोठा संकेत आहे बरं का. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी आतमध्ये ते पारितोष आणि अमोली म्हणतात या या तुम्ही आमच्या मुलीच्या बारशाला आलात यापेक्षा दुसरं भाग्य कोणतं असं म्हणत जोगतिणीचं यथासांग स्वागत केलं जातं आणि जोगतिणीला आता आतमध्ये घेतलं जातं. तोपर्यंत राजा काका म्हणतात हे बघा म्हणजे तुम्ही बाकी सगळ्यांकडून डोनेशन कसं घेता किंवा किती वर्ष झाली तुमच्या या एन जी ओला. यावरती तो म्हणतो एन जी ओ हे काय आत्ताच. यावरती राजा काका म्हणतात आत्ताच म्हणजे? यावरती तो सांगायला लागतो आत्ताच म्हणजे पाच वर्ष झाली. कसं आहे या एन जी ओचा होल अँड सोल मालक आणि हे सगळं मीच आहे ना, त्याच्यामुळे काय म्हणजे असं काही लिखापडी तशी नाही आहे, ते सगळं करायचं आहे मला, एक निवासी हे करायची आहे, सगळी लिखापडी करायची आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यांना जे काही लागेल त्या सगळ्या गोष्टी पुरवायच्या आहेत आणि आता त्यांचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, इतकीच आणि इतकीच माझी मनोकामना आहे. असं म्हटल्यावरती राजा काका या सगळ्यामध्ये त्याच्याकडे पाहत असतात आणि इकडे तो विचार करतो की नाही नाही मी रागिणीकडून वीस लाख रुपये मागून खूप मोठी चूक केली, काही शे करोडमधला टर्न ओव्हर असेल तर यांचा सी एस आरच किती असणार आहे आणि इतका सी एस आर आहे, यांचा नफा किती असणार आहे. रागिणी ताईकडे इतकेशे पैसे मागितले ही माझी खूप मोठी चूक झालेली आहे असं म्हणत तो या सगळ्यामध्ये राजाकाकांसोबत बोलत असतो. पण त्याला माहीत नसतं धूर्त राजाकाका त्याच्याकडून सगळं काढून घेत असतात. हा अचानक कसा काय आलाय, हा रागिणीच्या गावचा कुठचा आहे? आणि राजाकाका विचार करतात नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे हा रागिणीच्या गावचा माणूस असला तरी हा काही साधा सोपा सरळ नाहीये, हा काहीतरी कामासाठीच इकडे आलाय किंवा या सगळ्यामध्ये हा आता काहीतरीच करतोय असं म्हणत इकडे आता राजाकाका त्याच्यावरती लक्ष ठेवून असतात आणि तो डोक्याला हात लावतो, काय हा माणूस आहे, म्हणजे हा माणूस माझ्या मागे इतका का लागलाय, असं इतका हात धुवून लागलाय की ह्याला काही माझ्यावरती डाऊट वगैरे आलेला आहे की काय, असा तो विचार करतो. इकडे तोपर्यंत आता पिल्लूचं बारसं होण्याच्या आधी जोगतीण आल्यावरती जोगतिणीचा आशीर्वाद देण्यासाठी पारितोष तिच्याकडे आता पिल्लूला देतो. त्यावरती मग आता भूमी म्हणते खरंच खूप भाग्यवान आहे हं पोरगी असं म्हणत ती सांगायला लागते. आई जोग आई जोगतीण सांगायला लागते आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊनच मी आलेली आहे. यावरती अमोली म्हणते आमच्या बाळाला खरंच आईच्या आशीर्वादाची खूप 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 गरज आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेजण भूमीकडे पाहायला लागतात. भूमी आता बाळाला छानपैकी आशीर्वाद देते, त्याला छानपैकी जवळ घेते आणि त्यानंतर आता आंबेजोगाईकडून आलेला जो काही आशीर्वाद असतो तो आशीर्वाद आता इकडे पारितोष आणि अमोली यांच्या हातामध्ये सोपवते. आणि छानपैकी आता इकडे चालू असताना पौर्णिमाला तो आवाज ओळखीचा वाटतो. पौर्णिमा सांगायला लागते आई हा आवाज कुठेतरी ओळखीचा वाटतोय आणि मुळात माहिती आहे का जोगतिणी अशा कधी पदर बिदर घेताना मी पाहिलेलं नाहीये हो, जोगतिणीने असा पदर का घेतला असेल आई? यावरती रागिणी म्हणते तू जरा शांत बसशील का, आपला आपला मोटिव्ह जरा वेगळा आहे, तू या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी विचार करू नकोस आणि या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी डोक्यात आणू नकोस असं म्हटल्यावरती इकडे भूमी आता आपल्या हातामधून तो आंबेजोगाईचा जो काही प्रसाद असतो तो पारितोष अमोली यांच्या हातात देते. पारितोष आणि अमोली तो प्रसाद म्हणजे पारितोष तो प्रसाद उघडून बघतो. ज्या वेळेला पारितोष ते सगळं उघडून बघतो आणि पाहतो तर काय त्याच्यामध्ये चांदीचे वाळे असतात आणि तो म्हणतो चांदीचे वाळे. त्यावरती आजी म्हणते अरे वा, आंबेजोगाईचा हा तर चांगला प्रसाद आपल्याला मिळालेला आहे, म्हणजे काही झालं तरी खरंच पिल्लू खरंच आपली खूप भाग्यवान आहे आणि त्याच्यामुळे पिल्लूला हा प्रसाद मिळालेला आहे. यावरती मग आता सांगायला लागतो पारितोष हा काय पायामध्ये वाळे घालायचे असतात का? त्यावरती आजी म्हणते नाही रे पारितोष, हे वाळे आहे ना हातात घालायचे असतात. यावरती आता इकडे सांगायला लागते अमोली खरंच आहे, म्हणजे आपल्या पिल्लूला या सगळ्यामध्ये इतकं काही भाग्य लाभलंय ना असं म्हणत ती आता खूप खुश असते. आणि पारितोष सांगतो एक काम करूया का, तुम्हीच जर का हे वाळे घातलेत तर पिल्लूच्या पायामध्ये तुम्ही आता घेऊन आलेले वाळे तुम्ही स्वतः घाला असं म्हणत आता इकडे तो या सगळ्यामध्ये भूमीला ते वाळे घालण्यासाठी सांगतो. ज्या वेळेला तो भूमीला वाळे घालायला सांगतो त्यावेळेला आजी म्हणते हो हो आपण ना जोगतिणींच्या हातूनच वाळे घालून घेऊया असं म्हणत भूमीला वाळे घालायला सांगितले जातात आणि भूमी बाळाच्या छानपैकी वाळे घालते आणि पारितोष आणि अमोली खूप खुश असतात. भूमी सांगत असते, पिल्लू खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये तुझ्या काही याचं आमंत्रण नाही आहे, पण तुला आशीर्वाद देण्यासाठी बाळा मी आलेली आहे, माझा आशीर्वाद मान्य करून घे असं म्हणत ती आता पिल्लूसोबत बोलत असते आणि या सगळ्यामध्ये पिल्लूसोबत बोलत ती आता छानपैकी आता सगळं बारशाचा प्रोग्राम होत असतो. पण इकडे पौर्णिमाला कुणकुण लागलेली असते. पौर्णिमा या सगळ्यामध्ये विचार करत असते, नाही नाही जोगतीण एकतर मुळातच या सगळ्यामध्ये असा तोंडभर पदर घेत नाही, जोगतीण या सगळ्यामध्ये असा इथपर्यंत पदर का काढून घेईल, नाही नाही काहीतरी गडबड आहे, ही जोगतीण आहे तरी कोण. इकडे भूमीने छानपैकी बाळाला आशीर्वाद दिलेला असतो आणि आता इकडे सगळेजण खुश होतात की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही घडते, भूमीने आशीर्वाद दिल्यानंतर इकडे आता ज्या वेळेला चिठ्ठी काढली जाते त्यावेळेला चिठ्ठीमधून जे नाव भूमीने लिहिलेलं असतं तेच नाव निघतं. ॲक्च्युली भूमी आता जायला निघते, ती सांगते की तुम्ही तुमचा जो काही प्रोग्राम आहे तो प्रोग्राम कंटिन्यू करा, मी या सगळ्यामध्ये आता इकडून निघते. त्यावरती पारितोष तिला सांगायला लागतो की एक काम करा ना, तुम्ही आत्तापर्यंत इथे आलेले आहात तर माझ्या पिल्लूला आशीर्वाद दिल्याशिवाय जाऊ नका असं म्हटल्यावर ती भूमी आता तिकडे थांबते, पिल्लूला आशीर्वाद देते, आशीर्वाद देऊन तिला रागिणी अडवते सुद्धा, पण तरीसुद्धा भूमी देवी आईच्या कृपेमुळे सही सलामत सुखरूप कुणालाही चेहरा न दाखवता फायनली घरी येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही घडते की भूमीने दिलेलंच नाव आता मात्र बाळापर्यंत पोहोचलेलं असतं. असं म्हटल्यावरती आता भूमीला खूपच आनंद होतो. भूमी या सगळ्यामध्ये खूप खुश होते. नंतर आता राजा काका जे काही कंपनीचं नाव सांगितलेलं असतं या शिका मुलांनो, ते नाव आता सर्च करत असतात गुगलवरती, पण या सगळ्यामध्ये गुगलवरती नाव सर्च करत असताना ते नाव काही त्यांना दिसत नाही आणि हा माणूस शंभर टक्के फ्रॉड आहे हे राजा काकांना कळतं. काहीही झालं तरी या माणसाला आता हा फ्रॉडगिरी करायसाठी इथे का आलाय, असं कोणतंही नाव नसताना खोटं का सांगतोय हे राजा काकांना कळत नाही. तितक्यात आकाश तिकडे येतो आणि तो सांगायला लागतो, खरंच भूमी हा एक देवी आईचा संकेतच आहे, तुझ्या तू ठेवलेलंच नाव त्या बाळाचं यावं. यावरती भूमी म्हणते, हो आकाश, मी ठेवलेलंच नाव या बाळाला मिळावं यासारखा दुसरा आता हेच नाहीये असं म्हणत ती आता खूपच खुश झालेली असते. आणि त्यामध्ये आता पौर्णिमा येते, असं कसं? यावरती आकाश म्हणायला लागतो, खरंच भूमी पण तू तिकडे हवी होतीस तो सोहळा बघायला. यावरती आता इकडे म्हणायला लागते, पौर्णिमा होती की जोगतीण म्हणून आलेली दुसरी तिसरी कोणीच नव्हती, या सगळ्यामध्ये आता तीच तर होती असं म्हटल्यावरती इकडे आता सगळ्यांनाच धक्का बसतो. पौर्णिमाने तिला ओळखलेलं असलं तरी तिकडे भूमीचं भांडं फुटलेलं नसतं आणि त्यामुळे भूमी सुखरूप परत घरी आलेली असते. पण आता आकाशला हे सत्य समजल्यावरती आकाश या सगळ्यामध्ये चिडणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.